नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी चाचणीकरिता पात्र उमेदवारांची अंतिम निवड यादी लावण्यात आलेली आहे. ही जाहिरात म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना यांच्या स्थापनेवर 248 सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी भरती मैदानी चाचणी घेण्यात आली होती. त्यामध्ये 1:10 याप्रमाणे लेखी परीक्षेकरिता पात्र ठरवले आहेत. तर ही उमेदवारांची तात्पुरती निवड यादी जी होती ती 26/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या यादीवर काही जणांचे आक्षेप होते, त्यांचे निराकरण करून लेखी परीक्षेत पात्र उमेदवारांची अंतिम निवड यादी म्हणजे जी आपण पाहतो ती आहे 29/7/2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये उमेदवारांना 1:10 याप्रमाणे लेखी चाचणीकरिता निवडले आहेत. तर आपण पाहूया दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मूळ कागदपत्र पडताळणी ही सर्वात शेवटी होणार असून त्यानंतर आपण पाहूया 15/4/2024 रोजीची किंवा त्यापूर्वीचे निर्गमित केलेले सादर न केल्यास उमेदवारांना पोलीस भरतीतून अपात्र करण्यात येईल. ही कागद पडताळणीच्या वेळीची सूचना आहे. तर आपण पाहूया कट ऑफ किती लागलेला आहे, कोणत्या प्रवर्गानुसार कट ऑफ किती आहे ते पाहूया आपण. तर सशस्त्र पोलीस शिपाई भरती पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी पात्रकरिता उमेदवारांना प्रवर्गनिहाय मैदानी चाचणीमध्ये आवश्यक किमान गुण मर्यादा येथे ठरवण्यात आलेली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण 91, खेळाडू 63, प्रकल्पग्रस्त 85, भूकंपग्रस्त 67, माजी सैनिक 56, पोलीस पाल्य 54, गृहरक्षक दल 75 अशाप्रमाणे हा कट ऑफ लागलेला आहे अनुसूचित जातीचा. त्यानंतर अनुसूचित जमातीचा सर्वसाधारण 91, खेळाडू 82, प्रकल्पग्रस्त 84 आणि गृहरक्षक दल 68 हा अनुसूचित जमातीचा आहे. त्यानंतर आपण बघूया वीज अ साठी सर्वसाधारण 93 हा कट ऑफ आहे. त्यानंतर भज ब साठी पण 93च आहे. भज क साठी सर्वसाधारणसाठी 93 आणि माजी सैनिकसाठी 68 आहे भज क साठी. त्यानंतर आपण पाहतोय भज ड साठी सर्वसाधारणसाठी 93, माजी सैनिक 76 त्यानंतर आपण पाहूया विमा प्र साठी सर्वसाधारण 89, माजी सैनिक 78. त्यानंतर ई मा व साठी 91 सर्वसाधारण, खेळाडू 63, प्रकल्पग्रस्त 91, भूकंपग्रस्त 64, माजी सैनिक 58 आणि गृहरक्षक दल 58 याप्रमाणे ई मा व चा आहे कट ऑफ. त्यानंतर SCBC चा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण 93, खेळाडू 86, प्रकल्पग्रस्त 93, भूकंपग्रस्त 91, माजी सैनिक 66 आणि गृहरक्षक दल 78. त्यानंतर आपण पाहतो EWS चा जो सर्वसाधारण कट ऑफ आहे तो 83, खेळाडू 50, प्रकल्पग्रस्त 83, भूकंपग्रस्त 74 आणि अंशकालीनचा नाही आहे. त्यानंतर पोलीस पाल्य 55, त्यानंतर गृहरक्षक दल 85 असा EWS चा आहे. त्यानंतर खुला प्रवर्ग सर्वसाधारण 95, खेळाडू 93, प्रकल्पग्रस्त 95, भूकंपग्रस्त 95, माजी सैनिक 86, पोलीस पाल्य 60 आणि गृहरक्षक दल 93 हा कट ऑफ आहे. आणि त्यानंतर अनाथ असतील तर त्यांचा 77 हा कट ऑफ लागलेला आहे. ही लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे. 1-10 याप्रमाणे बोलवली आहे. यामध्ये तुमचे नाव बघू शकता. Application ID, chest number, name, category, parallel reservation आणि ग्राउंड टेस्टचे मार्क्स इथे दिलेले आहेत. यामध्ये तुमचे नाव पण बघू शकता. जर तुम्हाला मार्क्स असतील आणि जर तुमचे यामध्ये नाव नसेल, कट ऑफ मध्ये जर तुम्हाला मार्क्स असतील आणि यामध्ये नाव नसेल तर तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पोलीस भरती रिलेटेड सर्व अपडेट देणार आहोत. या मार्क्सवरून तुम्हाला कळेल की लेखी परीक्षेसाठी तुम्हाला किती मार्क्स हवेत. त्यानुसार तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. तुम्ही नंतर हा व्हिडिओ पॉज करून पण तुमचे नाव यामध्ये बघू शकता.
तर ही लिस्ट इथे संपते. धन्यवाद.